नमस्कार. श्री GautamKotwal लिखित marathi paul padhte pudhe या पुस्तकातील ही यशोगाथा आज आपण जाणून घेणार आहोत कुसुम ताम्हाणे यांची. आपल्या समाजात स्त्रियांची संख्या घटतेय. स्त्री पुरुष प्रमाणातला वाढता असमतोल हा खरंच अतिशय चिंतेचा विषय बनलाय. वाढत्या स्त्री भ्रूणहत्या हे याचं कारण आहे आणि याचं मूळ आपल्या मानसिकतेतच आहे. मुलगी नकोच हा विचार बदलण्यासाठी ज्या संघटना किंवा ज्या संस्था आणि व्यक्ती मनापासनं धडपड करतायत त्यामध्ये एक प्रमुख नाव आहे dr kusum tamhane यांचं. गेली अनेक वर्ष सामाजिक कार्यात सक्रिय असलेल्या dr kusum tamhane यांनी लेक वाचवण्याचा वसा घेतलाय. स्त्री जन्माचं स्वागत करा असं सांगत त्या आपल्या हॉस्पिटलमध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक मुलीच्या आईच्या बिलात डिस्काउंट देतात आणि डिस्चार्ज देताना आईला सुंदर साडी आणि बाळाला छान ड्रेस, मिठाई आणि लक्ष्मीचं प्रतीक म्हणून चांदीचं नाणं देऊन त्यांची पाठवणी करतात. ज्या मातांना भ्रूणहत्येपासून परावृत्त केलं त्या कन्या आज सर्वांच्या लाडक्या आणि उच्च शिक्षित होऊन वावरताना पाहून नक्कीच कुसुमताईंचं मन भारावून जातं. कुसुमताईंनी समाजातल्या सर्व घटकांना सोबत घेऊन ही चळवळ सुरू केली आहे. याकरता महिला, युवक, स्वयंसेवी संघटना, बचत गट, अंगणवाडी सेविका, वारकरी संघटना, प्रशासन, लोकप्रतिनिधी, पत्रकार आणि कर्मचारी या सगळ्यांनाच बरोबर घेऊन हे अभियान अधिक तीव्र करण्याचा प्रयत्न ताई करतायत. आहे की नाही कौतुकास्पद? हम्म dr kusum tamhane नुसत्या प्रख्यात डॉक्टर नाहीयेत, तर त्या एक कुशल शेतकरी पण आहेत. शिकलेल्या शेतकऱ्याला मातीत हात घालणं हा कमीपणा वाटतो. हे चित्र सगळीकडे आहे. पण काही व्यक्ती कितीही शिकल्या, त्यांनी आपलं कार्यक्षेत्र कष्टाच्या बळावर कितीही मोठं केलं तरी त्या आपल्या मातीला विसरत नाहीत. कोणत्या ना कोणत्या मार्गाने त्या आपली कृतज्ञता व्यक्त करत असतात. पुण्यामधील प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ dr kusum tamhane या अशाच व्यक्तींपैकी एक बरं का. कुसुमताईंच्या मनात शेतीविषयी आवडीची बीजं ही लहानपणीच रोवली गेली. फलटण तालुक्यातील गुणवरे हे कुसुमताईंचं जन्मगाव. आईवडिलांचा बालविवाह असल्यामुळे आई अशिक्षितच राहिली आणि घरची शेती असल्यामुळे जवळजवळ वीस वर्ष त्यांनी शेतातच अथक परिश्रम केले आणि वडिलांनी सर्वांचा विरोध पत्करून पदवी घेतली आणि गावातील प्रथम शिक्षित व्यक्ती होण्याचा मान मिळवला. शिक्षणाची जबरदस्त इच्छा असल्यामुळे आईने धाकट्या जावेकडनं शेतात काम करता करता अक्षर ओळख करून घेतली.
अशिक्षित असूनही शिक्षणाचं महत्त्व जाणलेल्या आईनी दिलेलं बाळकडू पाचही भावंडांसाठी भावी आयुष्यात अतिशय मोलाचं ठरलं. आणि म्हणूनच तीक्ष्ण बुद्धिमत्तेची जोड असलेल्या कुसुमताई आणि त्यांच्या भावंडांनी प्रतिकूल परिस्थितीत आपलं सारं शालेय शिक्षण स्कॉलरशिपवर पूर्ण केलं. कुसुमताईंनी मिरजेच्या वैद्यकीय महाविद्यालयातनं स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र पदवी या विषयातले पदव्युत्तर शिक्षण विशेष प्रावीण्यासह पूर्ण केलं. त्यांच्या पाठोपाठ दोन भाऊ आणि एक बहीण असे एकाच घरातील चार सख्खी भावंड मिरज मेडिकल कॉलेजमध्ये रेकॉर्ड करून बाहेर पडली. त्यांचे थोरले बंधू एस जे कर्णे मर्सिडीज कंपनीचे जनरल मॅनेजर, पाठचे बंधू डॉक्टर एन जे कर्णे पुण्यातील सुप्रसिद्ध आर्थोपेडिक सर्जन, धाकटे बंधू डॉक्टर आर जे कर्णे हे भारतातील तसंच अमेरिकेतील सुपर स्पेशालिटी एंडोक्रायनॉलॉजी यामध्ये प्रावीण्य मिळवून अमेरिकेत वास्तव्याला आहेत. बहीण डॉक्टर सविता लडकत या एम डी पॅथॉलॉजिस्ट आहेत. आहे की नाही कौतुकास्पद? हं? बरं का, एकोणीसशे एक्क्याऐंशी साली त्यांचा विवाह डॉक्टर उत्तम ताम्हाणे यांच्याशी झाला. त्यावेळी डॉक्टर ताम्हाणे यांची परिस्थिती बेताचीच होती. त्यांच्या घरी तेच एकटे सुशिक्षित होते. खडतर परिस्थितीशी झुंजत डॉक्टर ताम्हाणे बीजे वैद्यकीय महाविद्यालयातनं एम एस जनरल सर्जन झाले. त्यांनी उरळी कांचन इथे एक रुग्णालय थाटलं. आपल्याबरोबरच आपल्या घरालाही वर आणलं पाहिजे हा विचार कुसुमताईंना स्वस्थ बसू देत नव्हता. त्यांनी लग्नानंतर दोन ते तीन वर्षातच दिरांसाठी खामगाव इथे शेती घेतली आणि शेतावर गेल्यावर आपणही शेतात काम करावं, <laughs> निसर्गाच्या सान्निध्यात आपल्या हक्काच्या जागेत जावं असं त्यांना वाटलं. त्यातनं शेती घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला. सन एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार यामध्ये उरळी कांचन आणि यवतच्यामध्ये खडकाळ डोंगर उताराची जमीन घेतली. यामध्ये डॉक्टर kusum tamhane यांनीच पुढाकार घेतला. हे खूप महत्त्वाचं आहे बरं का. हा भाग जावजी बुवाची वाडी म्हणून ओळखला जातो. इथे लोकवस्ती अजिबात नव्हती. सुरुवातीला त्यांनी सव्वा तीन एकर शेती घेतली आणि नंतर सगळी मिळून सात एकर जमीन खरेदी केली. हा सगळा भाग बरं का दुष्काळी होता. जमीन घेतली, पाऊस पडला नाही, या सगळ्या गोष्टी होत्याच. यावर कुसुमताई काय म्हणतात की आम्ही इथे डोंगराचा भाग घेतला तेव्हा लोकांनी आम्हाला अक्षरशः वेड्यात काढलं. शेतात इतके दगड होते की इथे शेती पिकूच शकणार नाही असं तिथल्या परिसरातल्या बुजुर्ग शेतकऱ्यांचं मत होतं. खरं असेलही ते, पण सुरुवातीला शेतातले दगड वेचायला आम्ही चार पाच माणसंही लावली असं त्या म्हणतात. त्यासाठी सुद्धा कोणी यायला तयार नव्हतं. सुरुवातीला बाभळीचं झाड सुद्धा नव्हतं. आता बोला.
अशी जमीन सुपीक करणं हे खरोखरच आव्हानाचं होतं असं त्या सांगतात. सुरुवातीला कावडीतनं पाणी आणून झाडांना घातलं सुद्धा. वीज नाही, पाण्याची सोय नाही अशी अवस्था होती. म्हणजे पहा, सगळं प्रतिकूल. जमीन घेतली पण माती कशी तयार करायची, कोणती पिकं घ्यायची याची काहीच माहिती नव्हती. कुसुमताई या शेतकरी कुटुंबातल्या असल्या ना तरी त्यांचा शिक्षणामुळे शेतीशी संपर्क तुटला होता आणि मग त्यामुळे त्याचा पुन्हा अभ्यास करणं त्यांना अतिशय आवश्यक होतं. सतत प्रयोग करण्याची हौस म्हणून त्यांनी विविध प्रकारची पिकं आपल्या जमिनीत घेतली. त्यामध्ये त्या सतत प्रयोग करत राहिल्या हे खूप महत्त्वाचं बरं का. आता सुरुवातीला तिथे जमिनीच्या अभ्यासासाठी महाराष्ट्राच्या जमिनी हे पुस्तकसुद्धा घेतलं. कृषी प्रदर्शनांना भेट दिली. राहुरी कृषी विद्यापीठ, दापोली कृषी विद्यापीठ येथील तज्ज्ञांचे सल्लेसुद्धा घेतले. त्यानुसार कोणती झाडं लावायची याचा आराखडासुद्धा तयार केला. जिथे थोडी सपाट जमीन तयार करता येईल तिथे वाफे आणि सऱ्या करून भाजीपाल्याचे वेगवेगळे प्रयोग केले. हे प्रयोग खूप महत्त्वाचे होते बरं का. काय जिथे खड्डे घेता येतील तिथे तीन बाय तीन फुटाचे खड्डे करून आंबा, डाळिंब, पेरू, सीताफळ या सगळ्यांची रोपं पण लावली. सुरुवातीच्या काळात दोन वर्ष दररोज तीन ते चार तास वेळ काढून स्वतः लक्ष घालून रोपं लावण्याचं काम करून घेतलं. मुरमाड जमिनीला सतत पाणी देऊन माती तयार झाली आणि माती तयार होण्यासाठी झेंडूचा मुरुम फुटण्यासाठी गिरीपुष्पाचा चांगला उपयोग झाला. आता झेंडू, मेथी, कांदा, शेंगा हे सतत लावत राहिल्यामुळे दोन वर्षात चांगली माती तयार झाली. भाजीपाल्यासंबंधी कुसुमताईंच्या मावशी सौभाग्यवती हिराबाई निकम यांनी सतत मार्गदर्शन आणि त्यांना मदत करून खडकाळ जमीन शेतीलायक करण्यास सिंहाचा वाटा उचलला. आता कोणाची तरी मदत ही आवश्यक असते आणि असा हा सल्ला जो असतो ना तो खूप महत्त्वाचा ठरतो बरं का. आता मुरमाच्या मातीला कस येण्यासाठी बायोमासची गरज होती बरं का. मग त्यासाठी भरपूर प्रमाणात नायट्रोजन देणाऱ्या ग्लिरिसिडिया म्हणजेच गिरीपुष्पाच्या पाल्याचा वापर केला. सर्व रोपांच्या आळ्यांमध्ये भरपूर पाला टाकत राहिल्यामुळे रोपांना हिरवळीचं नैसर्गिक खत मिळत गेलं. मुरमाची जमीन निचरा होणारी असल्यामुळे ग्लॅडिओलसचं पहिलं कमर्शियल उत्पादन घेतलं. महात्मा फुले कृषी विद्यापीठातल्या एका माळ्याकडनं ग्लॅडिओलसचे तीस कांदे विकत आणले. कुमार फ्लोरिसकडनं काही कांदे आणले आणि या फुलांच्या लागवडीसंदर्भात अभ्यासही केला.
ग्लॅडिओलसची फुलंही अतिशय नाजूक असतात, त्यांना खूप जपावं लागतं बरं का. कुसुमताई सांगतात, पानांचा रंग जरी बदलला ना तरी औषध फवारावं लागतं, <laughs> कारण ती धोक्याची सूचना असते. अतिशय पद्धतशीर लागवड केल्यामुळे आणि स्वतः जातीने लक्ष घातल्यामुळे ग्लॅडिओलसचे दीड लाख कंद आले. सुरुवातीला त्यांची ग्लॅडिओलस फुलं ही गुलटेकडी मार्केटमध्ये जायची. त्यावेळी त्यांना समजलं की ही फुलं पंचतारांकित हॉटेलमध्ये मोठ्या प्रमाणावर लागतात. त्यामुळे त्यांनी ही फुलं मग पंचतारांकित हॉटेलमध्ये थेट नेऊन द्यायचं ठरवलं. हो, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये. सुमारे वर्षभर ही फुलं त्यांनी हॉलिडे इनमध्ये पुरवली. ग्लॅडिओलसच्या फुलांना बाजारपेठ शोधण्यासाठी कुसुमताईंनी फार वणवण नाही केली. त्यांनी या फुलाला बाजारपेठ कुठे आहे हे जाणलं. त्याप्रमाणे हॉटेल हॉलिडे इन म्हणजे आताच्या सन अँड सँडला त्यांनी ही फुलं द्यायला सुरुवात केली. आठवड्याला चारशे ते पाचशे फुलं यायची बरं का. चार ते पाच गुंठ्यांमधला ग्लॅडिओलसचा हा प्रयोग चांगलाच यशस्वी ठरला. ग्लॅडिओलस बरोबरच निशिगंधही त्यांनी शेतात फुलवला बरं का. आणि आवड म्हणून गुलाब, मोगरा, शेवंती, लिली आणि जास्वंदही वाढवले. या सगळ्या फुलांची नावं जाणली असेलच, ऐकली असतीलच. हं? ग्लॅडिओलस आणि निशिगंधाला वर्षभर मागणी असते हे त्यांनी अनुभवलं. या फुलांनी बहरलेलं छोटंसं फ्लॉवर शॉप त्यांनी हॉस्पिटलला लागूनच चालवलं. या सर्व गोष्टींमध्ये त्यांच्या कुटुंबियांनी आनंदाने त्याला साथ दिली. ही साथ खरंच खूप महत्त्वाची असते बरं का. सर्व फुलांमध्ये झेंडूचं पीक किफायतशीर ठरतं असं त्या आवर्जून सांगतात. अन्न नैसर्गिक मिळायला हवं म्हणून त्यांनी हिरव्या मिरच्या, वांगी, शेंगा, दोडका, कारलं, मुळा, बीट, टोमॅटो, लसूण, कांदा, स्वीट कॉर्न, भोपळा वगैरे फळभाज्यांचीही लागवड केली. सूर्यफुलाची लागवड करून त्याचं तेलही घरगुती वापरासाठी काढलं. गेल्या पाच सहा वर्षांपासनं कांदा, लसूण, शेंगदाणे, जोड गहू हे सर्व ते आपल्या शेतातलंच वापरतात. आहे की नाही गंमत? जोड गव्हाचं बियाणं पंढरपूरहून आणलं आणि गव्हाच्या खिरीसाठी हा गहू आवर्जून दरवर्षी त्या शेतात पिकवतात. <laughs> या खिरीची चव काही वेगळीच असते बरं का. केवळ हौसेखातर एक खडकाळ जमीन घेऊन ती पिकवण्याचं आव्हान स्वीकारलेल्या कुसुमताई आपल्या दवाखान्या इतकंच शिवाराचंही कौतुक करत असतात. आणि हे कौतुक आवश्यक आहे हो. डॉक्टर कुसुम आणि उत्तम ताम्हाणे यांनी त्यांच्या लग्नाचा पंचवीसावा वाढदिवस सुद्धा असाच वेगळ्या पद्धतीने साजरा केला. त्यांच्या नातेवाईकांना चक्क शेतावर पाचारण केलं आणि खास मराठमोळी अन्नाचा बेत त्यांनी आखला. वेगवेगळ्या लोककला तिथे सादर केल्या. सर्व महिलांनी नऊवारी नेसली होती आणि पुरुषांनी धोतर बरं का.
त्या म्हणतात, त्या दिवशी निसर्गाच्या सान्निध्यात राहण्याचा एक वेगळाच अनुभव आमच्या नातेवाईकांना मिळाला. आपल्या शेतात यायला, एक दिवस निसर्गाच्या सान्निध्यात राहायला कुणाला आवडणार नाही? हं? सर्वांनाच आवडतं. आणि मग ही गोष्ट कुसुमताईंच्या नजरेतनं सुटली नव्हतीच आणि तिचा अवलंब पण त्यांनी केला. त्यामुळे त्यांनी भावी काळात एक अभिनव उपक्रम राबवायचा ठरवला. त्यांना आपल्या शिवाराजवळ जी वस्ती आहे ना, तिथे दवाखाना उघडायचा आहे. हम्म मिनिस्ट्री ऑफ हेल्थ सेंटरतर्फे वैद्यकीय पदवी घेतलेल्या विद्यार्थ्यांना पुढचं शिक्षण आणि प्रशिक्षण देण्याची परवानगी डॉक्टर ताम्हाणे यांना मिळाली आहे. खूप चांगली गोष्ट ही, हो की नाही? तर या विद्यार्थ्यांच्या प्रशिक्षणाची त्यांना तिथे सोय करायची आहे. इतकंच नाही तर त्या गावातल्या लोकांना कमीत कमी खर्चात उत्तमोत्तम वैद्यकीय उपचार देण्याचाही त्यांचा विचार आहे. त्यांना ॲग्रो टुरिझमच्या दृष्टीने ही जागा विकसित करायची आहे बरं का. सरधोपटपणे नाही तर वेगळं काहीतरी करण्याची त्यांची इच्छा आहे. डॉक्टर कुसुम ताम्हाणे यांच्या या उपक्रमात शेतीमित्र रवींद्र कर्वे यांनी वेळोवेळी मदत आणि त्यांना सल्ला पण दिलाय. त्यांच्या या सल्ल्याने त्यांनी आपल्या शिवारात प्रत्येक नक्षत्राकरता असलेलं आराध्य वृक्ष आणि वनस्पती यांची लागवड करण्याचा प्रकल्प योजलाय. खूप सुंदर प्रकल्प आहे हा. तसंच आयुर्वेदिक औषधी वनस्पतींची लागवड सुद्धा करणार आहे आणि या माध्यमातून औषधांसाठी लागणाऱ्या वनस्पतींचा तुटवडा दूर करण्यात खारीचा का होईना पण वाटा उचलायचा आहे बरं का. आता आपल्या मुलांच्या आवडीनुसार आणि त्यांच्या इच्छेनुसार त्यांनाही यामध्ये सामावून घ्यायचंय, जे अत्यंत आवश्यक आहे. डॉक्टर ताम्हाणे यांनी एकीकडे मुलांना वैद्यकीय शिक्षणासाठी प्रोत्साहित करत असताना दुसरीकडे छोट्या मोठ्या कामांची सवय सुद्धा मुलांना लावली आहे. कुठलंही काम कमीपणाचं नसतं हे शिकवलंय. खूप महत्वाचं आहे आणि ही गोष्ट अधोरेखित होणंही गरजेचं आहे. कुठलंही काम कमीपणाचं नसतं. कुसुमताई सांगतात, मी अगदी स्वयंपाकही मुलांना शिकवला. हम्म कोणत्याही कामात कष्टाची तयारी हवी ही शिकवण दिली. लहानपणी शेतात नेलं, शेतकरी अन्नधान्य विकून कसा उदरनिर्वाह करतो आणि आपण खातो तो भाजीपाला आणि अन्नधान्य नेमकं कुठून मिळतं हे सुद्धा दाखवलं. आणि हे सगळं दाखवणं खरंच खूप आवश्यक आहे आणि ते जाणून घेणं तितकंच गरजेचं बरं का. आज कुसुमताईंप्रमाणेच हुशार असलेली त्यांची तिन्ही मुलं ही मेरिटवरती डॉक्टर झाली आहेत. हम्म मोठा मुलगा डॉक्टर श्रीकांत हा पुणे बोर्डात झळकला आणि त्याने आपलं एम बी बी एसचं शिक्षण बीजे मेडिकल कॉलेजमधनं पूर्ण केलं. तसंच जगातील सुप्रसिद्ध नंबर एक मेयो क्लिनिकमधनं एंडोक्रायनॉलॉजीमध्ये सुपर स्पेशलायझेशन.
तसंच ड्यूक युनिव्हर्सिटीमधनं हेल्थकेअर स्पेशलायझेशन केलंय. वाह! त्यांची पत्नी डॉक्टर प्राजक्ता ही गायनॅकॉलॉजिस्ट आहे. दुसरा मुलगा डॉक्टर अजितेय रेडिओलॉजिस्ट असून त्यांची पत्नी डॉक्टर समृद्धी ऑर्थोपेडिकमध्ये मास्टर्स फिजिओथेरपिस्ट आहे. तिसरा मुलगा डॉक्टर अमेय I specialist असून त्यांनी चेन्नईतील संकरा रुग्णालयातनं फेकोची फेलोशिप आणि न्यूयॉर्कमधनं लेसिक तंत्रज्ञान अवगत केलं आहे. लवकरच ते युकेतील येओविल डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये कन्सल्टंट I surgeon म्हणून रुजू होणार आहेत. आणि त्यांची पत्नी प्राची या एस बी आय बँकेत मॅनेजर पदावर कार्यरत आहेत. एकाच कुटुंबात सात पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर्स आणि फायनान्स मॅनेजर असलेली फॅमिली ही कुसुमताईंनी एका प्रेमाच्या धाग्यात गुंफून ठेवली आहे. त्यांच्या संजीवनी हॉस्पिटलला दोन हजार सात साली पोस्ट ग्रॅज्युएट इन्स्टिट्यूटचा दर्जासुद्धा प्राप्त झालाय. हा खूप मोठा मान आहे. कुसुमताईंनी स्वतःच्या शेतीत अनेक वेगवेगळे प्रयोग करून बघितले. पिकांना खत मिळण्यासाठी त्यांनी केलेला गांडूळ खताचा प्रयोग अक्षरशः यशस्वी झालाय. गेल्या काही वर्षांपासून त्या खत विकत घेत नाहीत. हम्म. झाडाच्या छाटणीचा पाला, गिरीपुष्पाचा पाला, जनावरांचं शेण, इतर पालापाचोळा या सगळ्यांपासनं अतिशय उत्तम प्रतीचं खत तयार केलं जातं. आडुळशाच्या पाल्याचा खतामध्ये उपयोग करण्यासाठी सर्व बांधांवर आडुळसा लावण्यात आलेला आहे. कुसुमताई सांगतात की या पाला मिश्रित खतामुळे झाडांना रोगाचा प्रादुर्भाव होत नाही. त्यामुळे काय होतं की झाडाची प्रतिकारशक्ती वाढते आणि पर्यायाने आपली सुद्धा. आरोग्याचा हा मंत्र सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न कुसुमताई नेहमी करतात. गांडूळ खत आहे किंवा वर्मी वॉश आहे, सेंद्रिय द्रावण हे औषध म्हणून दशपर्णी अर्क या सर्वांच्या वापरामुळे भाजीपाला आणि इतर झाडांना काय आहे, नवसंजीवनी मिळते. हम्म. कुठलेही केमिकल्स न वापरता फक्त दशपर्णीच्या फवारणीने रोग नाहीसा होतो, याचा कुसुमताईंना अनुभव आलेला आहे. दशपर्णी अर्क तयार करण्यासाठी लागणाऱ्या कडुनिंब, करंज, कण्हेर, टणटणी, रुई, धोत्रा, निरगुडी, सीताफळ, पपई, मोगली, एरंड या सर्वांची कुसुमताईंनी त्यांच्या शेतात लागवड केली आहे. या सर्वांचा पाला लसूण मिरचीचा ठेचा, गाईचं गोमूत्र या सगळ्यांचं मिश्रण बॅरलमध्ये वीस दिवस ठेवून त्याचा दोनशे लिटर अर्क तयार होतो. हम्म अहो दोनशे मिलीलिटर अर्क वीस लिटर पाण्यात मिसळून सर्व प्रकारच्या किडींवर फवारणी केली जाते. गांडूळ खत, दशपर्णी अर्क हे मोठ्या प्रमाणावर तयार करून शेतकऱ्यांना कसा हा सगळा प्रकार उपलब्ध होईल यासाठी कुसुमताईंचे सतत प्रयत्न चालू आहेत. त्या सांगतात की या सर्वांच्या वापरामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मालाची नक्कीच चांगली किंमत मिळेल आणि लोकांनाही पेस्टिसाइड्स वापरलेलं अन्नधान्य आणि फळं घ्यावी लागणार नाहीत. खूप महत्वाचं आहे. हम्म कुसुमताईंनी शेतीसोबतच देशी गाईचं संवर्धन करण्याचा विडा उचललाय. पद्मश्री श्री सुभाष पाळेकरांच्या अभ्यासानुसार एका देशी गाईच्या शेण आणि गोमूत्रापासून बनवलेल्या जीवामृताचा वापर करून जवळजवळ तीस एकर शेती बाहेरील कुठलंही खत न वापरता अतिशय चांगल्या पद्धतीने सुपीक करता येते आणि याचं अनुकरण करून हा त्यांचा मोलाचा संदेश कुसुमताई शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत. देशी गाईच्या शेण, गोमूत्र, ताक आणि गूळ वापरून केलेल्या जीवामृतामुळे भाजी, फळं यांची प्रत तर सुधारतेच, पण चवीमध्ये कमालीचा फरक पडतो. याचा अनुभव कुसुमताईंनी स्वतः घेतलाय आणि इतरांनाही पटवून देण्याचं त्यांचं काम अखंड चालू आहे. जीवामृत हे शेतकऱ्यांसाठी आणि माणसांच्या आरोग्यासाठी खरोखरच नवसंजीवनी अमृत आहे. याशिवाय त्या कमी जागेत हायड्रोपोनिक्स पद्धत वापरून आठ ते दहा दिवसाच्या पाण्यावर मक्यापासनं बनवलेला अत्यंत सकस, हिरवा आणि लुसलुशीत चारा गायींसाठी बनवतात. जीवामृताचं महत्त्व पटवून देऊन सेंद्रिय शेतीकडे प्रत्येक शेतकऱ्याला वळवण्यासाठी त्यांची अक्षरशः धडपड चालू आहे बा. देशी गाईच्या शेण आणि गोमूत्रापासून बनवलेलं जीवामृत वापरून शेती जर केली ना तर पिकांची प्रतिकारशक्ती वाढेल आणि पर्यायाने मानवी आरोग्य सुधारेल, जमिनीची सुपीकता वाढेल, शेतकऱ्यांचा खत आणि औषधांचा खर्च वाचेल असं कुसुमताई आवर्जून सांगतात आणि त्याबद्दल त्या अतिशय एकनिष्ठ आहेत. राजीव दीक्षितजींचं झिरो बजेट या शेतीचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी कुसुमताई सर्वतोपरी प्रयत्न करतात. त्यासाठी पहिलं वर्षभर त्यांच्याकडनं जीवामृत मोफत दिलं जाणार आहे. हो, एकदम फ्री. बांबूची लागवड शेतीमध्ये करून बांबू शेतीला प्रोत्साहन देण्याचं काम त्या करतात. तसंच ड्रॅगन फ्रूट या रोगप्रतिकारक शक्ती वाढवणाऱ्या फळाचंही उत्पादन त्या शेतीत घेतात. आहे की नाही महत्वाचं?
डोंगर माथ्यावर कुसुमताईंनी शेततळी तयार केल्यामुळे झाडे जगण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यांनी कुंपणासाठी सागरगोटा, करवंद, बांबू, शिककाई यासारखी झाडं लावलेली असून नैसर्गिक जैविक कुंपण अत्यंत कमी खर्चात तयार झालंय. अनेक औषधी वनस्पतींची लागवड त्यांनी केली आहे. शतावरी मोठ्या प्रमाणात लागवड करून त्यामध्ये एरंडाची झाडं लावण्याचा त्या प्रकल्प करतायत. आहे की नाही महत्वाचा प्रकल्प? हं? त्यामुळे शतावरीचे वेल एरंडावर चढतील आणि एरंडाच्या बियांचं उत्पन्नही मिळेल. क्या बात है. कुसुमताई हॉस्पिटलमध्ये सुद्धा सर्वांना वृक्ष लागवडीसाठी उद्युक्त करताना एक एक मूल आणि एक एक झाड असा संदेश देतात. काय? एक मूल एक झाड. करेक्ट. त्यांच्या हॉस्पिटलमधल्या रुग्णांना डिस्चार्ज देताना एक रोप दिलं जातं. होय, लोकांकडनंही त्यांना चांगला प्रतिसाद मिळतो बरं का. अहो, शाळेतील मुलांनाही झाडांची माहिती देऊन त्यांच्यामार्फत रोपांचं वाटप केलं जातं. निसर्गसेवक संस्थेची जवळजवळ पंचेचाळीस जणांची सहल कुसुमताईंच्या डोंगराला भेट देऊन गेली. तिथे विविध वनस्पतींचे औषधी उपयोग तसंच त्यांच्यापासनं काढे बनवण्याचे जे प्रात्यक्षिक असतं ना, ते तज्ज्ञांकडनं पाहायला त्यांना मिळालं. त्याला एक वेगळाच आनंद घेऊन सोबत आठवण म्हणून एक रोप घेऊन ते वाढवण्याचा निश्चय करून निसर्गसेवकांनी तिथनं निरोप घेतला. एक वेगळा आनंद त्यांनी आपल्या पदरी बांधला बरं का. अहो, कुसुमताईंच्या शेतावर गेलेल्या प्रत्येकाला जीवनातला खरा आनंद, नवा जोम आणि उत्साह मिळतो. निसर्गाशी मैत्री केली तर काय काय होऊ शकतं याची प्रचिती येते. कुसुमताईंच्या डोंगराला भेट देणाऱ्यांना झाडांची माहिती मिळावी आणि त्यांच्या मनामध्ये झाडांविषयी आवड निर्माण व्हावी याकरता सत्तावीस झाडांचं नक्षत्रवन, औषधी वनस्पती आणि अष्टविनायक गणेश मूर्तींच्या सान्निध्यात एकवीस गणेश पत्रींची लागवड केली आहे. एवढंच नाही तर ही नक्षत्रांची सत्तावीस झाडं भेटायला येणाऱ्यांशी स्वतःच बोलणार आहेत. ऐक नाही गंमत? हं? अहो, गेल्या पंचवीस वर्षांच्या या अथक वैद्यकीय कार्यासाठी आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी केलेल्या कार्यामुळे अखिल भारतीय साहित्य परिषदेकडनं कुसुमताईंना महात्मा फुले गौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. हम्म. वैद्यकीय सेवेमध्ये वंध्यत्व निवारणासाठी कुसुमताईंनी जास्तीत जास्त प्रयत्न केलेत आणि त्यातनं कित्येक कुटुंबाच्या आयुष्यात वसंत फुललाय. हम्म. अहो, कुसुमताईंना महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक वनीकरण विभागाच्या वतीने दिला जाणारा दोन हजार आठचा प्रथम क्रमांकाचा वनश्री पुरस्कार सुद्धा मिळालाय. ऐकणे अभिमानाची गोष्ट. शिवाय सुलभा ट्रस्टकडनं कुसुमताईंना कृषीरत्न या पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलेला आहे. श्री GautamKotwal लिखित marathi paul padhte pudhe या यशोगाथेअंतर्गत आत्ताच आपण कुसुम ताम्हाणे यांचीही यशोगाथा ऐकली.